पुणे शहर काँग्रेस ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचे, महिलांचे सन्मान करण्यात आले आणि आधार अंक प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात जुनी आणि नवी गाण्याचा सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडला. या प्रसंगी माजी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष मनीष यांनी काँग्रेस पक्षाचा स्वातंत्र्यपूर्वीचा काँग्रेस आणि आत्तापर्यंतचे देशासाठी काँग्रेसने दिलेले बलिदान आणि काँग्रेस पक्षाचे आणीबाणीतील तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांचे महान कार्य आणि धाडसी घेतलेले निर्णय आपले मनोगत व्यक्त केले.
इंदिरा गांधीचं भव्य दिव्य अशा प्रकारची प्रतिमा, काचेमधली प्रतिमा ही हात मावत नाही किंवा ती झेल पेलतही नाही. अशा वयातल्या ज्येष्ठांचा सन्मान ज्यावेळेस ज्येष्ठ नागरिक संघ काँग्रेसच्या साक्षीनं या ठिकाणी करतो, ते अत्यंत समाधानाची बाब आहे. भूमकरांना मी विशेष अजून एक धन्यवाद देतो. इलेक्शनसाठी मी काही फार उपयोगाचा माणूस नाही, कोण्याच पक्षाचा मी सभासद नाही, होणार पण नाही. पण महात्मा गांधीची काँग्रेस, पंडित नेहरूंची काँग्रेस, सरदार पटेलांची, सुभाष बाबूंची, इंदिरा गांधींची काँग्रेस, सेक्युलर काँग्रेस, आदिवासींची, दलितांची, भटक्यांची, शेतकऱ्यांची, मजुराची काँग्रेस, स्त्री पुरुषाची समता सिद्ध करणारी काँग्रेस, भारताचं संविधान आणि भारताचं सार्वभौमत्व एकात्मता टिकवणारी काँग्रेस, हा जो प्राचीन आणि अशा प्रकारचा जो इतिहास काँग्रेसला लाभला, अनेकांचं बलिदान ज्या काँग्रेससाठी झालं, अशा प्रकारच्या बलिदानानं पावन झालेल्या काँग्रेसच्या परंपरेचा मला अभिमान वाटतो आणि या म्हणूनच या कार्यक्रमाला येण्याचं मी त्यांना नेहमीच कबूल करतो.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजचे जी ज्येष्ठ नागरिक संघ आहे ही त्यावेळेसची तरुण पिढी आणि त्यावेळेस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर साधी सुई सुद्धा भारतात बनत नव्हती, अशी प्रतिकूल परिस्थिती होती आणि त्या प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत या ज्येष्ठ नागरिकांनी ही आजची पिढी, तरुण पिढी घडवलेली आहे, जी माझी पिढी मी असं म्हणू शकते. तर खरोखरच या सर्व ज्येष्ठांना अभिवादन करायला पाहिजे, असं उत्कृष्ट काम यांनी केलेलं आहे.
इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या त्यावेळी अगदी खेड्यापाड्यात, गावागावात अशी चर्चा व्हायची की बाईचं राज्य आलं. आम्हा सर्व महिलांना आपल्यामध्ये काहीतरी असण्याचा, आमचं आत्मबल वाढवण्याचा आणि तुम्ही कुणीतरी आहात हे सिद्ध करण्याचं सारं श्रेय इंदिरा गांधींना जातं.
शिवाजी महाराजांना जन्म देणारी माता जिजाऊ आणि त्यानंतर भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, एक पोलादी स्त्री काय करू शकते, देश कसा चालवू शकते, किती महत्त्वाचे निर्णय कणखरपणे घेऊ शकते, हे सारं इंदिरा गांधींच्यामुळे आपल्याला मिळालं.
या सत्कार समारंभात अनुराधा गडकरी आणि प्रभा सोनवणे यांना ज्येष्ठ लेखिका या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. तसेच मंदाकिनी डाकवे श्रमिक महिला, अंजली खामितकर पत्रकार, आशा शिंदे यांना समाजसेविका, सुहासिनी विधाते कलाकार, डॉक्टर देवयानी दाभाडे यांना रोलबॉल खेळाडू, महान सामाजिक कार्यकर्त्या सविता सेटिया यांना उच्च समाजसेविका पुरस्कार आणि 90 वर्षाच्या पारुबाई हगवणे यांना विशेष महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आलेल्या मान्यवरांचे ही सर्व कार्यक्रमामध्ये सन्मान करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख मान्यवरात सबनीस आमदार मोहन जोशी, आयुक्त राणी मुक्कावार, सुनीता पवार, माजी महापौर कमलाताई व्यवहारे, माजी आमदार दीप्ती चौधरी, माजी आमदार उल्हास पवार, अभय छाजेड, माननीय माजी महापौर दत्तात्रय गायकवाड, माजी नगरसेवक कैलास गायकवाड, सुनील शिंदे, सदानंद शेट्टी, सुजाता शेट्टी, दत्ताजी बैरट आणि आजी माजी नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेस पक्षाचे पुणे शहर सचिव उत्तम भूमकर आणि पुणे शहर काँग्रेस ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने करण्यात आले.
77ला मोहन जोशी अध्यक्ष असताना हा संघ स्थापन झाला. त्यावेळी जनसेवा फाउंडेशनचे कृष्णकांत जाधव हे आमचे सहकारी होते. त्यानंतर मोहन जोशी आणि अभय छाजेड यांच्या प्रयत्नाने, उल्हासदादाचं मार्गदर्शन आम्हाला असायचं, बाकीच्यांचं मार्गदर्शन, ह्यातनं आम्ही पुढे जात जात आज 2100 संख्या आमच्या सभासदाची झालेली आहे. आणि दरवर्षी आम्ही 3 सहली, एक महाराष्ट्रातली, 2 परप्रांतातल्या अशा करतो. आणि सर्वांना एकत्र बांधण्यासाठी वर्षातनं 3 ते 4 कार्यक्रम काँग्रेस भवनला होतात आमचे. आतापर्यंत विचार केला तर आम्ही त्यानंतर विचार करून हा संघ काँग्रेसच्या परवानगीने, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या परवानगीने रजिस्टर केला. रजिस्टर केल्यानंतर आम्हाला देणग्या वगैरे जरा बऱ्यापैकी मिळायला लागल्या आणि सातत्याने दरवर्षी 8 ते 9 अशा कर्तबगार महिलांचा आम्ही सत्कार करतो. विशेषतः आम्ही दोन्ही पेपरला ती 4-5 पेपरला बातमी दिल्यानंतर कमीत कमी प्रत्येक विषयासाठी 10-10, 12-12 अर्ज येतात. त्यातनं वकील आणि काही डॉक्टर वगैरे अशा सगळ्यांची सल्लागार समिती असून त्यातनं तेही निवड केली जाते, मग हा पुरस्कार दिला जातो. असा वर्षानुवर्ष हा उपक्रम चालवला, इथून पण चालू ठेवणार आहोतच.
नागरिक संघ जो आहे 77ला माननीय भूमकर यांनी सांगितल्याप्रमाणे स्थापन झाला आणि 77 ते आज 2018पर्यंत दरवर्षी केवळ ह्या कार्यक्रमाचा उपक्रम नाही, तर या ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांची ज्या ज्या समस्या आहेत, ज्या शासक दरबारी असतील किंवा आणखीन समाजामध्ये काय असतील, त्या सोडवण्याचाही सातत्याने प्रयत्न करतात. आणि हा जो इंदिराजींच्या नावाने प्रियदर्शनी पुरस्कार देऊन समाजातल्या ज्येष्ठ आणि कर्तबगार अशा काही महिलांचा सन्मान या ठिकाणी केला जातो, त्या कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि समाजात विविध घटकांच्यामध्ये अगदी सामान्य कुटुंबापासून सुशिक्षित कुटुंबापर्यंत विविध ठिकाणी ज्या महिलांना अनेक संघर्ष आणि अनेक असंख्य अडचणी आल्या, त्याच्यावर मात करून त्या कशा यशस्वी झाल्या, त्याचं एक दर्शन या प्रियदर्शनी पुरस्कारातून इंदिरा गांधींचं स्मरण करताना आज या सर्वांना ढाळलेलं आहे.
तर ज्येष्ठ नागरिक संघात काँग्रेस संघातर्फे जो प्रियदर्शनी मला जो पुरस्कार मिळाला आहे तो माझ्या कामाच्या कौतुकाची थाप आणि त्यांनी पोचपावती मला दिली आहे, तर यापुढेही मी ते कार्य करत राहील अशी माझी अटल इच्छा आहे. आणि जो मला मनापासून पहिल्यापासून जो इंदिरा गांधींच्या नावाने ज्यांच्यातला एक तरी गुण माझ्यामध्ये यावा आणि त्याची मला कौतुकाची थाप मिळावी अशी माझी पूर्वीपासूनची जी इच्छा होती ती आज माझी पूर्ण झाली, याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते.
चल ग गोमू सिंगड किल्ल्यावर जाऊ ग, चल ग गोमू सिंगड किल्ल्यावर जाऊ ग, सिंगड किल्ल्यावर जाऊन तिथं चकी गुडदानी खाऊ ग, शिवगड किल्ल्यावर जाऊन तिथं चकी गुडदानी खाऊ ग, शिवगड किल्ल्या खाली नहाये कल्याण ग गाऊ ग, शिवगड किल्ल्या खाली नहाये कल्याण ग गाऊ ग. चल ग गोमू सोनाराचं दुकान जाऊ ग, चल ग गोमू सोनाराचं दुकान जाऊ ग, घ्यायचं होत सोनं नाजवाय सोन्याला चढलाय भाऊ ग, घ्यायचं होत सोनं नाजवाय सोन्याला चढलाय भाऊ ग.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.